तर मी तयारी करून निघालेली आहे माझ्या मुलीच्या ॲडमिशनसाठी. इथे वाजलेले आहेत 8 आणि 8 वाजता मी निघाली आहे. समोर आहेत माझे मिस्टर जे गाडी चालवत आहे आणि मी आहे जी पाठी बसलेली आहे मस्त, ते चालवत आहे आणि मी निवांत बसलेली आहे. आणि आज आहे महाराजांची जयंती, तर सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे आहे जिथे आम्ही आज माझ्या मुलीच्या ॲडमिशनसाठी जाणार आहोत. तिथे गेल्या गेल्यानंतर आम्हाला समजलं की आज सुट्टी आहे, पण ते मंडे बोलले होते म्हणून मी तिथे आली होती. तर काही नाही, तर तिथून आम्ही परत वापस चालू आहे कारण की बंद आहे स्कूल. तिकडनं मी लगेच घरी आल्यानंतर इथे पोहे बनवत आहे कारण की सर्वांना भूक लागलेली होती. तर म्हटलं चला पोहे आहेत तर पटकन पोहे बनवते. आणि तिकडनं जाऊबाईसुद्धा ड्युटीवरून आलेल्या होत्या. तिथे झाल्या झाल्या लगेच मी माझ्यासाठी प्लेट घेऊन घेतली आणि खायला लागले. आणि हे आमच्या जाऊबाईंनी काल धुतलेले शूज जे आहेत त्यांना व्यवस्थित ठेवत आहेत या बॉक्समध्ये. ते बॉक्स ऑनलाईनवरच्या साडीवरचे आहेत, पण ते त्याच्या चपला ठेवत आहेत. हे हेल्मेट जे आहे हे आमच्या जाऊबाईचं आहे. त्यांनी जे थोडंसं झटकून बिटकून बाहेर ठेवलं होतं, बाहेर आमची मुलगी गेली आणि ते इकडे आत घेऊन आले. आणि इथे आमच्या सासूबाईला म्हणते की आई आई हे माझ्या डोक्यात घालून दे. तर माझ्या सासूबाई तिला सांगतायत की हे टोपी नाही आहे ग, हे हेल्मेट आहे. पण ती शेवटी लहान बाळ आहे, ती तिला जे पाहिजे ते करणारच. तिला हेल्मेट काय टोपी काय काही फरक समजणार नाही.
आली आली. चला बाय.
जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन.
हो हो.
काळ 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 काळ.
तुम्ही राहत
जा आईला काढून मग जा. जा हॉलमध्ये ने जा.
घर नाही सोडत तू.
काय ग?
फेकून दिलं बाय, फेकून दिलं.
जाऊ बाई ते काम करते म्हटल्यानंतर मी इथे आली आणि माझे कपडे जे आहेत ते वॉशिंग मशीनमध्ये टाकत आहेत धुवायसाठी. काल संध्याकाळी माझी आई पण आलेली होती, तर ही माझी मुलगी माझ्या आईचा चष्मा लावून इकडे तिकडे फिरत होती. डॉक्टर अंकल, डॉक्टर अंकल, सुई ना लगाना, सुई से तो डरता है सारा जमाना, क्यों आपको अच्छा लगता है हमको यूं सताना. इथे आमच्या जाऊबाई त्यांच्या हिशेच्या चपात्या करत आहे. तर मी आहे तिथे जे भाजी बनवून टाकलेली आहे, आज साधंच आहे, खडी मुगाची डाळ बनवलेली आहे. आणि जाऊबाई माझ्याकडे बघताय की हे बाई पागल झाली आहे काय, एकटीच बडबड बडबड करते आहे. बिट्टू चल ठेव ठेव, जय जय करू आपण. ये महाराजांच्या मूर्तीजवळ मी इथे थोडी सजावट करत आहे. फुलं घेतलेत, थोडे जास्वंतीचे आहेत, थोडे शेवंतीचे आहेत.
एक देणारा घरी तसं करू नये.
गंदी आहे बिट्टू, एक नंबरची गंदी आहे.
तसं करू नये, तसं करू नये.
कालपासून सगळं आता तुटले, एवढीच राहिला. आता हे नवीन नवीन आठवण काढून राहिली.
ही काढली आहे मी इथे आरती, त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत फुलं आणि इथे महाराजांच्या इथे पण थोडी सजावट केली आहे. आणि इथे माझी बिट्टू महाराजांच्याच बाजूला फुलं घेऊन काहीतरी करत होती.
जे जे कर, उभी राहा. तू बघ दादा जे जे करते, तू पण कर. अरे हा, कर कर. हा.
परत आली बिट्टू.
जे जे केला.
असे कर, असे कर बेटा, असे कर. हाय शादू शादू. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व मस्त मजेतच असाल. तर आता वाजले आहेत 2 वाजून गेले आणि आता आम्ही जेवणार. तर या तुम्ही पण जेवायला. आज काही नाही, साधं जेवण आहे. डाळ केली आहे मस्त सुकी हिरव्या मिरच्यांची खडी डाळ. संध्याकाळ झाली नाही तर आमच्या जाऊबाई इथे लागल्या आहेत भांडी घासायला, कारण की ताई एक महिना येणारच नाही आहेत म्हणून त्या भांडी घासतायत. मी झाडू मारलं, मी चहा ठेवला आणि लगेचच आमच्या जाऊबाई पीठ मळायला लागल्या, कारण की आम्हाला आता बाहेर जायचं आहे. म्हणून आम्ही पूर्ण आमचा जो म्हणजे थोडाफार स्वयंपाक जो आहे तो करून जाणार. पूर्ण तर नाही, मी माझी भाजी आहे ते बनवून जाणार आणि हे पीठ मळवणार. आता आमची बिट्टू उठलेली आहे, त्यासाठी तिला मी एकीकडे पास्ता बनवत आहे, कारण जर आता ती उठली, थोडासा पास्ता खाऊ घातला, त्यानंतरच आम्ही बाहेर जाणार, नाही तर तिला भरवण्यात अर्धा वेळ जातो. म्हणून मी पटकन आवरून घेतलं. आणि तुम्हाला माहितीच आहे, आपण जर का बाहेर गेलो तिकडनं आल्यानंतर एवढा आपल्याला कंटाळा येतो स्वयंपाक करायला की इच्छासुद्धा होत नाही. पण तरी आमची इच्छा जरी नसली तरी आम्ही कितीही लेट आलो तरी इथे आम्हाला स्वयंपाक करावा लागतो. पण हल्ली आम्ही काय करतो ना, जर आम्हाला बाहेर जायचं असेल संध्याकाळचं तर आम्ही स्वयंपाक जो आहे त्याची अर्धी तयारी करून जातो, नाही तर पूर्ण स्वयंपाक करून जातो. असं काम करतो, म्हणजे तिकडनं आल्यानंतर आम्हाला पण त्रास होणार नाही, आल्या आल्या आम्ही जेवण करणार. तर इथे लगेच पास्ता झाल्याबरोबर मी काढलं इथे बेसन, भिजवलेली डाळ होती तर त्याचं हिरव्या मिरच्याचं बेसन बनवायचं होतं लगेच मिक्सरमधून. आई आली की माझा एक खूप फायदा येतो, कारण की मी काम करते आणि आई तिला मी जे बनवते खायला ते भरवण्याचा प्रयत्न करते, काही करून पण तिला भरवतेच. पण ही एवढी जिद्दी आहे की ती काहीही झालं तरी तिला मम्मी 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 म्हणजेच पाहिजे, मम्मीच पाहिजे. मी भाजीला तडका द्यायला लागली तर लगेच माझ्या आई आली. आई म्हणते, बाई मी काय करून पण ही काही खात नाही आहे ग, असं करते भाजी झाल्यानंतर तूच तिला भरव, नाही तर मी हे भाजी करते तू तिला भरव. म्हटलं नाही राहू दे, झालं माझं.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बेटू, इकडे बघ.
अरे बापरे, अरे बापरे, मेकअप करते. अरे बापरे, अरे बापरे, नाही नाही, ठेव ठेव ठेव, मी नाही, मम्मा आली, मम्मा आली, ठेव. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, चला चला चला. मी आणि बिट्टू इथे तयार झालो आहे रॅली बघायला. आता हा जो येलो कलरचा ड्रेस बिट्टूने घातलेला आहे, मी स्वतः शिवलेला आहे. घराच्या बाहेर निघाले नाही आपण, घराच्या बाहेर बघितलं. चला चला. हो बेटा, हे बघा असं चाललेलं असतं कुठेही जायचं. जवळ घे, जवळ घे, जवळ घे. नेहरू पार्क ते सहकार नगर अशी रॅली होती. तर रॅली पुढे निघून गेली आणि इथे ट्रॅफिक जाम झालं आणि आम्ही घेऊन आलेलो होतो स्कूटी आणि विचार पडला आता रॅलीत कसं फिरायचं स्कूटी घेऊन. त्यानंतर जाऊबाईला मी सांगितलं की आता असं करा, तुम्ही स्कूटी घेऊनच फिरा, मी रॅलीमध्ये जाते. मग मी रॅलीमध्ये गेली, जाऊबाई म्हणतात ठीक आहे, मी स्कूटी घेऊन हळूहळू फिरते.
आणि याच्या पुढच्या सुद्धा जयंतीच्या उत्सवात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं ही विनंती.
इथे बिट्टू माझ्या जवळ असल्यामुळे मला काहीच करता येत नव्हतं, तरी पण मी छोटा मोठा शूट केला. तर इथे बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा, अंजलीताई आंबेडकर अशा उपस्थित होते. हा कार्यक्रम जो आहे हा होता इन्कमटॅक्स चौकामध्ये. बिट्टू जवळ असल्यामुळे आणि मला चालण्यामुळे खूप त्रास होत होता, कारण की बिट्टू माझ्या कडेवर होती. तर मी थोडा वेळ थांबून लगेच निघाली, कारण की इतक्या वेळ मी बिट्टूला एकटीही घेऊ शकली नसती. तर तिथून आम्ही लवकरच आलो. आई तिथे थांबली होती, आता आई पण आली, कारण बराच वेळ झाला, 9:30 वाजत आले. आता केलेली तयारी परत काढा करायला अर्धा तास, सारी तयारी काढायला अर्धा तास. अंधा कानून आली, अंधा कानून. ओ आई, तुझा चष्मा नाही राहत. ओ
दुख होता बेटा.
बिट्टूचे पप्पा जेव्हा घरी आले त्यावेळेस त्यांनी आणलेला होता पान. तर पानावरची जी जेरी लागलेली होती छोटीशी, ती बिट्टू मला मागत होती, तिला ती छोटी जेरी दिली. आणि हे जे पान आहे ते मी थोडं अर्ध अर्ध केलं, मी खात होती. तर जाऊबाई म्हणतात अगं मलाही दे ना. मी म्हटलं ठीक आहे. तर त्यांना पण त्याच्यामधलं अर्ध पान त्यांना दिलं, अर्ध मी खाल्लं. पान मस्त होतं, मजा आली पान खाऊन. मम्मी की रोटी गोल गोल, पापा का चष्मा गोल गोल, दादी की बिंदिया गोल गोल. तर मी इथे थोडं शांत बसून गाणं गुणगुणत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.